जय गोपाल, जय गोपाल, जय गोपाल. खरंच मने अगदी आनंद होतोय. आणि का बरं होय, आज या द्वारकेची पट्टराणी एवढंच नाही तर देवतांची पत्नी म्हणून या द्वारकेत वावरते ग. विश्वाच्या ठिकाणी मला फक्त महाराणी नाही तर रुक्मिणी देवी म्हणून ओळखलं जातं. मन अगदी समाधान होते, आनंदही होतोय. हो, कारण आठवतो तो दिवस सुदाम ब्राह्मणांच्या मुखातून श्रीकृष्णांचे मी वर्णन ऐकले. त्या क्षणी मनोमनी ठरविलंय, जीवनाचा जोडीदार असावा तर फक्त श्रीकृष्णांसारखा. आणि हो, त्याच वेळी माझे बंधू रुक्मया यांनी त्यांचा मित्र शिशुपाल याच्याशी विवाह करण्याचा ठरविला. पण मनाच्या ठिकाणी केलेला निर्णय की विवाह करी तर गोपाल कृष्णांशी. हो, ज्यावेळी विवाहाचा दिवस आला त्यावेळी आमच्या कुटुंबियात एक परंपरा म्हणजे कुलस्वामिनीच्या देवळात जावं आणि तोच संधी घेतली आणि तीच संधी घेता क्षणी गोपाल कृष्णांना मी लखोटा पाठवला की लवकरात लवकर या आणि या रुक्मिणीला तुम्ही घेऊन जा, कारण ध्यानी मनी तुम्हाला मी फसविलं. हो, आणि ठरल्याप्रमाणे गोपाल कृष्ण मला नेण्यासाठी आले आणि त्यांनी मला द्वारकेत आणलं. हो, अगदी समाधान वाटू लागले. एवढे समाधान की नुसती महाराणी नव्हे, पट्टराणी नव्हे, तर या विश्वाच्या ठिकाणी मी रुक्मिणी देवी म्हणून ओळखले गेले. हो, पण काय म्हणू, नित्य नियमाप्रमाणे आमचे देव, आमचे स्वामी, आमचे प्राणनाथ आमच्यापर्यंत येतात आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. हो, तुम्हाला जर पाहिलं गेलं नसेल ना तर पाण्याचा थेंब का अन्नाचा कण सुद्धा या रुक्मिणीच्या मुखातून जात नाही. पण प्राणनाथ, पण सखा, लवकरात लवकर या आणि या रुक्मिणीच्या मनाचं समाधान करा. आमच्या मनाची मनदेवता आम्हाला सांगते, आमचे स्वामी, आमचे देव लवकरात लवकर, लवकरात लवकर येतील, लवकरात लवकर येतील, लवकरात लवकर.
तो येईल का? काय म्हणावं, विलंब लागतो पण आमचं मन सांगू लागते. स्वामी आमच्यापर्यंत, माझा देव माझ्यापर्यंत या रुक्मिणीच्या सदनी लवकरात लवकर येईल. सखा प्राण तो येईल का? उर उर लागे या जीवा, उर उर लागे या जीवा, सखा देव तो येईल का? सखा प्राण तो, सखा देव तो, सखा नाथ तो येईल का? येईल का? येईल का? उर उर लागे या जीवा, उर उर लागे या जीवा उर. नभी चंद्रमा तो पाहिला, नभी चंद्रमा तो, चंद्रमा तो, चंद्रमा तो पाहिला, स्वर रंगले या अंबरा, स्वर रंगले या, रंगले या, रंगले या अंबरा, प्राण तो येईल का? सखा प्राण तो, सखा देव तो, सखा नाथ तो येईल का? येईल का? येईल का? उर उर लागे या जीवा, उर उर लागे या जीवा, उर. काय म्हणावे?